जय श्रीराम. बघताय मंडळी, आपल्या इथे कशी रांगोळी काढली आहे आणि अजून खाली बघा कसं डेकोरेशन केलं आहे. तर खालती कार्यक्रम आहे मस्त. हे बघा, बघताय असं मस्त असं डेकोरेशन, सगळे दिवे लावले पूर्ण आपल्या बिल्डिंगला. आई आणि वृषाली काकी सगळे हे करताय. बघताय. असं केलेलं आहे सगळ्यांना. हो, सगळ्यांना सगळेजण लावताय ना? हो.
घ्या लावा.
नाही, चालू आहे, चालू आहे.
संपले.
इथे लावायचे आहेत ना अजून? इथे लावायचं आहे. सगळेजण आता खालती उतरणं चालू आहे. हा, हा, हा. सगळे हळूहळू खालती खालती उतरत उतरत मस्त असं डेकोरेशन केलेलं बघा, सुंदर असं बिल्डिंगची एंट्रन्स. वाव, छान असं केलं. सगळे इथे लावायचं आहे. हे बघता, इथे पण डेकोरेशन केलं. लावतायत इथे.
तुम्ही काय करा, तुम्ही एक साईड लावा, कारण हा, तुम्हाला प्रॉब्लेम्स नको.
हा.
अजून आणावे लागतील ना?
अजून असतील तिथे ना.
4 steps, no 5.
हे काय इथंच लावायचं?
स्टॉक आणलेला आहे.
हो का?
संपले आता. रिमोट घालायला लागेल नाही, बोलू नका. रिमोट घालायला लागेल, संपलं.
माझ्या इथे घरात आहेत अजून.
डेकोरेशन चालू आहे सगळेजण.
Happy birthday.
हो, हॅपी बर्थडे.
ओंकार, हे पण लावशील प्लीज.
शूटच्या ह्याच्यावर ठेवलं तरी चालतं, वरती ठेवलं तरी चालतं. तुझ्या अंधारात उभी कर अशी.
सगळे दिवे लावलेले आहेत मस्त असं बघताय लिव्हिंगमध्ये. खालती गेल्यावर तर अजून मस्त आहे, दाखवतो तुम्हाला. लाईट्स सगळे ऑफ केलेत आम्ही आमच्या पूर्ण जिन्याचे लाईट्स, स्टेअर लाईट्स सगळे बंद केलेत. आणि because of काय मस्त वाटतंय. वा,
मग त्यांना मध्ये असं मध्ये
तुम्ही इकडे पाठी करा ना मग.
हा, तुम्ही पाठी मध्ये मध्ये उभे राहा.
बघताय सगळीजण.
अच्छा, हा,
बरोबर मध्ये राहा.
इकडे या कोणतरी एक एक या ना.
कोण नाहीच आहे आता इथे यायला.
ए, दिवा घ्या हातात.
नाही, दिवा नको. हा दिवा घ्या.
ए, दिवा घ्या ना.
हे घ्या,
ठेवतोय.
इकडे बघा.
हो, चालूच आहे.
ए, आपण मागे उभे राहूया यांच्या.
नको रे.
राम.
आणि गाणी बोला.
निखिल, जोरात जय श्रीराम. जय श्रीराम.
लाईट बघताय मस्त असे आपण खालती आलोय. आणि तिकडे फटाके फुटतायत बघा. वा,
तो राहू दे. तो गाडीला कोणाची आहे?
झेंडे बघा कसे लावलेले आहेत सगळे. सगळ्यांचे इथे झेंडे लावले, आपल्या तिथे पण लावलेले आहेत सगळ्यांनी. लाइटिंग विटिंग मस्त असं केलेलं आहे. इकडे पण झेंडा लावलाय बघ. बस. आता घ्या लाईटी लावा, लाईट लावा, लाईट लावा.
तू आमचं कसं झालं काय?
आता लाईट लावा, आता लाईट लावा.
ए, थांब, आमचा फोटो काढू दे.
मग बिना लाईट. अच्छा.
मग लाव.
थांब, फोटो काढू दे मग.
ओके.
पहिला फोटो तर काढू दे सगळा.
ए, ये, बघतो ते.
ये
निखिल जा तू.
खाली जा.
हा, एक काम कर.
हा, चालू आहे, शूट चालू आहे,
मी आणते, तू फोटोसाठी उभा राहा.
बरं, इकडे.
झेंडा आण.
पकड पर्यंत
शिवानी इकडे दे.
चालूच आहे
सगळ्यांना घे.
हे निखिल ये.
सगळ्यांना.
निखिल.
ये. चप्पल नाही काढ, चप्पल काढ. ए थांब रे,
सॉरी सॉरी सॉरी.
एक मिनिट ये.
खांद्यावर हात
बोला. अरे बोला.
दे, इकडून दे. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
फोटो काढला मी.
फोटो काढा.
ए, पण काळोखात पण मागची जिन्याची लाईट का बंद केली ते?
राहू दे रे फोन.
आता लाव, आता लाव.
आता लाईट लावा.
दिसत नव्हत्या ना.
जरा उजेडात पण काढा माणसं दिसली पाहिजे.
ए असं मनोज, असं कर ना.
आता लाईट्स लावा.
आता लाईट लावा ना माणसं.
लाईट लाईट
आता लावा. आता जरा उजेडात माणसं
बस.
हा, आता माणसं.
दिसतील.
आता मागचं.
आता जरा आता
जा तू ये.
नाही, आता घेतला या.
जा जा
बघा इकडे बघा सगळ्यांनी प्लीज.
चलाच.
जय श्रीराम, श्रीराम.
जय श्रीराम.
आता आम्ही पण म्हण्या घे आता.
झेंडा घ्या, झेंडा.
गाणं लावायला पाहिजे भारत का बच्चा.
फोटो घेतलेला.
कसतो.
हे घे बेबी, बेबी.
आई आई घ्या घ्या कोणतरी.
कोण घे?
घ्या घ्या, फोटो काढून घ्या.
तेवढं चालते.
तर मंडळी बघताय सगळ्यांचं इथे फोटो सेशन चालू आहेत, फोटोग्राफी करतायत प्रत्येक जण. आई काढतोय, सगळेजण आहेत आणि असं छोटंसं सेलिब्रेशन आपलं. आणि ऐकतोय आपण बाहेर. आजचा दिवसच एवढा छान आहे, सो सगळेजण सेलिब्रेशन करतात. थोड्या वेळाने आता वरती जायचं आहे आणि का असंच प्लॅन आहे सगळ्यांचा की जेवणाचा. सगळेजण आता वरती टेरेसवर जाऊ आणि एन्जॉय करू आजचा डे, सेलिब्रेशन करू एकदम छान असा. येस. कसे लावणार हे बॉक्समध्ये? तसेच ठेवायचे. मग ये इथे आण, ते पेटवून दे.
हा, एक एक लाव.
अरे त्याच्यात आहे ना, आहे संपलं.
एक एक लाव, चल. फेक लाव.
एक एक लाव. अरे अख्खाच लावायचा.
पेटत नाही.
काय करणार?
हा, त्या बॉक्सवर ठेव.
नाही, बॉक्स पेटला नाही हो. सगळे तो अर्धा
सगळे टाक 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 सगळे.
एक पेटली की पेटला.
कुठे आहे? नाही, ती विजली गेलं. बघताय मंडळी, मस्त असे असे झेंडे लावलेले आहेत असे भगवे, जय श्रीराम. ॲक्च्युली आम्ही चाललोय असंच गेटच्या इथपर्यंत. सगळे लेडीज, मला पण शूट करायचं होतं. सो आवाज येते मस्त.
गाडी पुढे का थोडी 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 गाडी पुढे घे.
मी कुणाल मोरे तुमच्या वार्डातून उभा राहणार आहे.
सुंदर अलिबाग साफसफाई करायला सुरुवात पण झाली.
IDBIच्या बाहेर आला.
आवाज येतोय.
हा मग
चांगलीच मोठी आहे.
हा जावं लागेल. तर मंडळी, आता जस्ट पावभाजी घेतली आहे. इथे पाव घेतलेत. सगळी प्लॅन माझी तर खालती आणि जेवणाचा प्लॅन सुरुचीमधून घेतली. आता चाललोय, सगळेजण वाट बघतायत तिथे आणि भूक लागली आहे. सो जाऊया आणि जरा मस्त असं एन्जॉय करूया आजचा डे. चला.
बोलते मगाचपासून तुला मिस केलं.
हा, थंड झालं खाऊ शकत नाही. घ्या ना तुम्ही पण घ्या.
रेखा नाही, रेखा नाही, रेखा नाही. फोटो माझा आवाज आला.
नाही, असं असं ते मग आज अजून <laughs>
नको रे, परत घे, परत घे. निखिल, निखिल दादाला दे.
सगळेजण.
निखिल घे बाळा. निखिलला दे.
आम्ही ती हे गाणं खरं केलं, राम आएंगे तो अंगना सजाएंगे, म्हणून मग सजवून टाक.
ओके.
काय आता कर.
वैशूनी फार फार मनावर घेतलं.
हो, आम्ही नाचलो पण.